हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं डेली Routine किंवा गावाकडनं आल्यानंतर घराची क्लिनिंग कोणत्या पद्धतीने करते तो व्लॉग मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते. चला तर मग व्हिडिओला आज सुरुवात करूया. तर बरेच दिवस झाले घराची नीट क्लीन अशी साफसफाई झालेली नव्हती. खरं तर घर स्वच्छ ठेवण्याचा शिवमच्या बाबांनी पूर्णपणे प्रयत्न केलेला होता. अगदी छान स्वच्छ असं ठेवलेलं सुद्धा होतं. पण कितीही म्हटलं ते म्हणतात ना, बाईचा हात जिथे जिथे फिरतो तिथे लक्ष्मी फिरते, त्या पद्धतीने आज म्हटलं घर पूर्ण स्वच्छ करून घ्यावं. तर इथे बघू शकत असाल की मी सोफ्याची साईड चेंज केलेली आहे. मला फिक्स असं फर्निचरसुद्धा आवडत नाही किंवा फिक्स एका जागी एखादी गोष्ट ठेवलेली आवडत नाही. मी सतत प्रत्येक आठवड्याला किंवा दोन आठवड्याला त्याची जागा चेंज करत असते. आणि काय होतं, त्या रूमच्या वाईब्स जरा चेंज होतात. त्यामुळे मग मी सोफ्याची साईड चेंज करून घेतली, म्हणजे मग येणाऱ्या जाणाऱ्याला जरा वेगळं पण वाटतं आणि सोयीस्कर पण वाटतं. तर इथे मोठी बेडशीट घेऊन मी सोफा कमबेड आहे त्याला छानसं असं कव्हर करून घेतलं. ही आयडिया माझ्या मैत्रिणीने दिलेली आहे. त्या पद्धतीने अगदी व्यवस्थित दिसतं हे सुद्धा बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर टी व्हीजवळ असलेला पसारा आवरून घ्यायचा होता. देवघरावरती सुद्धा बऱ्याच प्रमाणात पसारा झालेला होता, तो सुद्धा आवरून घ्यायचा होता. आणि इथे शिवमचं मशीन मी ड्राय बॉक्सला ठेवलेलं होतं, तर ते व्यवस्थित पॅक करून ठेवायचं, कारण छोटे छोटे पार्टसुद्धा खूप जास्ती महाग जातात. त्यामुळे मग व्यवस्थित पॅकिंग करून ठेवावं लागतं त्यांनी रोज ड्राय बॉक्सला ठेवावं लागतं. तर या पद्धतीने सगळं रोज आवरायचं, रोज परत काढायचं, रोज ठेवायचं. तर इथे टेबल ठेवलेला आहे छोटासा, तर त्याच्यावरती भरपूर पसारा होतो. तो रोज रेग्युलर आवरला तर ठीक आहे, नाही तर होतच असतो कंटिन्यू. इथला पसारा तिथे ठेव, तिथला पसारा तिथे ठेव, असंच चाललं होतं माझं. पण आवरून घ्यावं म्हटलं, सगळं स्वच्छ करून घेतलं. कारण काय होतं माहिती आहे का, तेच तेच बाहेर ऊनसुद्धा खूप पडतं आहे, हवा पण खूप चालू आहे, त्यामुळे खूप जास्ती प्रमाणात पण धूळ होते घरात. त्यामुळे तुम्हाला जिथे जिथे शक्य असेल तिथे साधा फडका घेऊन जरी तुम्ही फिरवून घेतलात ना तरी तिथली धूळ पुसली जाते. आणि रोजच्या रोज केलं तर खूप जास्त काही चिकट होत नाही. पण जर तुम्ही खूप दिवसानंतर एकदा स्वच्छ करणार असाल तर ते एका जागी बसून बसून चिकट होते, ते धूळ आणि ती निघत नाही लवकर. आणि मला सगळं नीट अँड क्लीन करायचं होतं, त्यामुळे मी पूर्ण हॉलच रिकामा केला होता असं म्हणू शकताय तुम्ही. ह्या सगळ्या हँगिंगच्या वस्तू होत्या त्या काढून ठेवल्या मी.
त्यानंतर देवाऱ्यावरचा पसारा सगळा आवरून घेतला. देवाऱ्यावरती इतर काही सामान नाही आहे, देवाचे सगळ्या वस्तू, कपडे, धूप वगैरे सगळ्या तिथे ठेवलेल्या असतात, कारण देवाऱ्याच्या खाली तेवढीशी जागा नाही आहे. तुम्हाला माझं देवघर कसं वाटतंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खरं तर आम्ही जेव्हा फ्लॅट घेतला त्यावेळेसच मी हे देवघर घेतलं होतं. खरं तर आम्ही त्यावेळेस बुकिंग नव्हतं केलं, आम्ही तर एक दिवस आलो आधी आदल्या दिवशी आणि त्यावेळेस विचार केला स्वतःचा स्वतःच की आपण आपल्याला राहण्यासाठी घर केलं आहे आणि आपण देवाला अजून घर केलेलं नाही आहे किंवा देवासाठी घर घेतलेलं नाही आहे, देवघर घेतलेलं नाही आहे. तर मग वास्तुशांती होण्याच्या आदल्याच दिवशी जेवढे खिशात पैसे होते तेवढे जेवढे जमतील तेवढे करून आम्ही हे देवघर घेतलं होतं. कारण ज्या देवाने आपल्याला राहण्यासाठी घर दिलं त्याच्यासाठी तरी काहीतरी करायला हवं आपल्या नवीन घरात, म्हणून मग देवासाठी त्यावेळेस मला हे देवघर प्रचंड आवडलेलं आणि जेवढं माझ्या बजेटमध्ये बसलेलं तेवढंसंच घेतलेलं. छोटं छान कमी जागेत बसणारं, बऱ्याच जणांना आवडतं ते आणि आवरण्यासाठी सुद्धा सोपं आहे बऱ्यापैकी. थोडंसं सांभाळावं लागतं फक्त. पण मग मी देवं वगैरे सगळं आवरून, तिथला पसारा सगळा आवरून आणि त्यानंतर मग देवघर स्वच्छ करून घेतलं पूर्ण, त्यावरची धूळ काढून घेतली. कारण तुम्ही जेव्हा ओल्या फडक्याने पुसता ना तेव्हा ते डायरेक्ट घाण चिकटून जाते, त्यामुळे मग मी सुका कचरा आधी काढून घेते आणि त्यानंतर गॅलरी वगैरे स्वच्छ केली. मी आधी गॅलरी स्वच्छ करून घेतली, कारण दरवाजे उघडे असतात, हॉल कितीही स्वच्छ केल्यानंतर गॅलरीमधला पण परत कचरा हॉलमध्ये येतोच. आज मी सगळं जाळं वगैरे सगळं काढून त्यानंतर सगळी धूळ काढून मग स्वच्छ करत होती सगळं. बऱ्याच दिवसानंतर आज घर स्वच्छ करणार होते, त्यामुळे आवरून गेल्यानंतर फारसा पसारा होत नाही, पण जेव्हा तुम्ही आवरून जात नाही त्यावेळेस खूप पसारा होतो आणि जाताना मी बऱ्यापैकी आवरून गेलेली होती, त्यामुळे आल्यानंतर खूप काही पसारा नव्हता. एक झाडू तर मारायलाच लागतो, एक फडका तर मारायलाच लागतो प्रत्येकाला, त्यामुळे त्यानंतर मग म्हटलं किचनचा पसारा व्यवस्थित आवरावा, कारण काय होतं गडबडीमध्ये ना इथलं भांडं तिथे, इथलं तिथलं भांडं इथे ठेवलं जातं आणि तो पसारा पुढे वाढतच जातो. मग त्यानंतर मग मी रॅकवरती काही गोष्टी इकडे तिकडे ठेवल्या गेल्या होत्या, त्या गोष्टी व्यवस्थित ठेवून घेतल्या आणि त्यानंतर मग किचन क्लिनिंगला सुरुवात केली. तर ह्या बरण्या आहेत माझ्याकडे, कोणतेही पैसे इन्व्हेस्ट न करता ह्या बरण्या सगळ्या साठवलेल्या आहेत बरं का. आधी माझ्या महाराष्ट्र म्हणून एक चहा यायचा, त्याची एकावर एक बरणी फी असायची, म्हणजे एक किलोचा चहा असायचा तो. तर तोच चहा मी प्रत्येक महिन्याला घ्यायची, कारण तर मला सगळ्या सारख्या बरण्या करायच्या होत्या म्हणून. त्यानंतर एक दिवशी मला डबे वगैरे सुद्धा स्वच्छ करावे लागणारच आहेत, त्यावेळेस परत रॅक स्वच्छ करेनच.
तर इथे छोटी गोष्ट ठेवली, तिथे छोटी गोष्ट ठेवली, अशा गोष्टी ठेवल्या जातात आणि त्याचाच खूप जास्ती पसारा दिसतो. त्यामुळे मग मी हे पटापट सगळं आवरून घेत होते. तुम्हीही गावी गेल्यानंतर तुम्हाला पण असंच आवरावं लागत असेल ना? जर घरात कोणी असेल तर काही प्रॉब्लेम नसतो, पण घरात जर कोणी राहत नसेल तर खूप जास्ती प्रमाणात धूळ जमा होते. बरीचशी मोठी भांडी खाली आलेली होती, ती वरती ठेवून घेत होते. तर तुम्ही माझे गावाकडचे व्हिडिओज बघितले नसतील तर नक्की बघा, आवर्जून बघा. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओंची लिंक देईनच. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. घरातल्या घरात घरात बसून काहीतरी करण्याचा माझा प्रयत्न आहे. माझा छोटासा बिझनेस आहे ऑनलाईनमध्ये, तो पण मी करते आहे. पण स्वतःच असं काहीतरी हवं या उद्देशाने मी माझं चॅनल सुरू केलेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी आवरून आणि त्यानंतर मग भांडी जी लावायची भांडी होती ती लावून घेतली आणि तो पसारा किचन ओट्यावरचा सुद्धा कमी करून घेतला. व्हिडिओ जर फास्ट फॉरवर्ड केला नाही तर अगदी प्रचंड चार तासाचा व्हिडिओ होईल, त्यामुळे अगदी फास्ट फॉरवर्डमध्ये व्हिडिओ शेअर करते आहे. खरं तर आपण दोन हाताने इतकं सारं काम करू शकतो. कधी कधी असं वाटतं की आपल्याला चार हात राहिले असती तर आपण किती सारं काम केलं असतं, नाही का? बाहेर आज पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे थोडा जरा अंधारच होता. ही जी समोरची भिंत दिसते ती खूप जास्ती खराब झालेली आहे. ती खरं तर कोणत्याही गोष्टीमुळे नाही, तर पावसाचं पाणी तिथे पाझरून पाझरून जास्त खराब झालेली आहे, त्यामुळे ती तशी दिसतीये तुम्हाला. या पद्धतीने मी किचनवरचा पसारासुद्धा कमी करून घेतला. धुवायची भांडी होती ती धुवायला ठेवली. तुम्ही कशा पद्धतीने घर आवरताय किंवा कोणती पद्धत आहे तुमची ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही माझ्या ओळखीचे असाल किंवा माझ्या जवळपासचे असाल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मग मी खाली जो कचरा होता तो सगळा एका पिशवीत भरून घेतला. जसं की तुम्हाला माहिती आहे की त्या पिशवीत कांदे आणलेले होते, त्यामुळे कांद्याची सगळी घाण त्या पिशवीतच भरलेली होती मी, त्यामुळे मग सगळी घाण त्यात भरून घेतली.
त्यानंतर गॅलरी वगैरे स्वच्छ करून घेतली. त्यानंतर गॅलरीतला कचरा पण काढला आणि नक्की गॅलरी धुवायची होती, झाडांना पाणी टाकायचं होतं, तेव्हाच माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला, त्यामुळे मग तो व्हिडिओ मला घेता आला नाही. गॅलरीसुद्धा मी स्वच्छ पाणी टाकून वगैरे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. झाडांमधला कचरा वगैरे काढून घेते. झाडं भरपूर झाली आहेत. खरं तर आता असं होतं आहे, मला असं खाली ठेवलेला पसारा आवडत नाही, म्हणजे झाडंसुद्धा मला अशी खाली ठेवलेली आवडत नाहीत. ती अशी रॅकवर किंवा स्टँडवर असं काहीतरी पाहिजे त्याला ठेवण्यासाठी. पण आत मी वरती ठेवलेली होती झाडं, पण आत्ता खूप जास्ती प्रमाणात हवा चालू आहे, त्यामुळे ती पडण्याची शक्यता असते, त्यामुळे मग मी ती खाली उतरवून घेतली. या पद्धतीने आधी सगळ्यात आधी घर स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर म्हटलं आता फरशी पुसून स्वच्छ करून घ्यावी आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी सगळ्याच आवरायच्या आहेत. म्हणून मग मी फरशी पुसताना त्या पाण्यात थोडंसं मीठ, हळद, हिंग वगैरे टाकत असते, म्हणजे घरातली जी नकारात्मकता असते ती निघून जाते त्यासाठी. तर या पद्धतीने मी सगळं hall clean, hall, kitchen, bedroom सगळं क्लीन करून घेतलं. टॉयलेट बाथरूमसुद्धा मी आजच आवरून घेतलेले आहेत. आधी एकदा ओल्या फडक्याने आणि त्यानंतर सुका एकदा मॉप करते पूर्ण आणि मग मारून घेते. तर आजचा व्हिडिओ खूप जास्ती प्रमाणात मोठा होत होता, त्यामुळे मग मी दोन भागात अपलोड करणार आहे. तर हा पहिला भाग आहे आणि त्यानंतर दुसरा भाग परत मी अपलोड करणार आहे, तर तो सुद्धा आवर्जून बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर आवर्जून लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता या पद्धतीने मी अगदी व्यवस्थित क्लीन करून घेतलं सगळं. आणि आता शिवमच्या बाबांनी मला स्टँड आणून दिल्यामुळे ना खूप गोष्टी माझ्या इझी होत्या. स्टँडला का मोबाईल लावून दिला की काम पण होतं, व्हिडिओ शूटिंग पण होतं आणि कसला टाईमपास पण होत नाही. नाहीतर इतर वेळेस काय व्हायचं, मोबाईल बघत बसायची आणि कामच व्हायची नाहीत माझी. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye. Next part नक्की बघा.